महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज मैदान स्वच्छता अभियान, आपली चैत्यभूमी सुंदर चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी. महेंद्र साळवे फॅन्स क्लबचे 80 ते 90 स्वयंसेवक छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी स्वच्छतेसाठी तैनात. आपली चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी सुंदर चैत्यभूमी. महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या स्वच्छता अभियान यामध्ये जवळजवळ 80 ते 90 स्वयंसेवक यांनी सहभाग घेतला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय फुलेजी, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम. विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम मित्रांनो, महापरिनिर्वाण दिनानिमित्त लाखो भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता चैत्यभूमी छत्रपती शिवाजी महाराज मैदान या ठिकाणी येतात. काही लोकांचा पूर्वग्रह दूषित आहे की लोक येतात आणि घाण करून जातात, परंतु वैचारिक आखाड्याच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जर भीम अनुयायी येऊन घाण करत असतील तर ती घाण साफ करण्याकरिता देखील भीम अनुयायी सज्ज होतात. माटुंगा लेबर कॅम्प मधील महेंद्र साळवे फॅन्स क्लब यांचे स्वयंसेवक 7 तारखेला 7 डिसेंबरला सकाळी 7 वाजता संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज मैदान हे साफ करण्याकरिता सज्ज असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येणाऱ्या लाखो अनुयायांची व्यवस्था ही ठीकठाक व्हावी याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण समन्वय समिती ही 6 महिने अगोदरपासूनच तयारी करते. या समन्वय समितीचे उपाध्यक्ष महेंद्र साळवेजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्यांनी या चैत्यभूमी छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये स्वच्छता अभियान सुरू केलं आहे. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया, ते किती वर्षापासून हे कार्य करत आहेत.
साळवे साहेब, आपलं स्वागत आहे वैचारिक आखाडामध्ये.
हे माझं म्हणजे महेंद्र साळवे फॅन्स क्लबचे 9वं वर्ष आहे. आता पुढच्या वर्षी म्हणजे 10वं वर्ष होणार आहे. कारण काय आहे की लोकांमध्ये एक जनजागृती, अवेअरनेस निर्माण होण्यासाठी आपल्या माटुंगा लेबर कॅम्पच्या वार्ड क्रमांक 189च्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन अव्याहतपणे हे कार्य मी करत आलेलो आहे की साफसफाईचं अभियान, श्रमदान, हे लोक स्वखुशीने आज इकडे जवळजवळ 80 ते 90 लोक स्वखुशीने सकाळी 7:30 वाजता इथे हजर झाले शिवाजी पार्क मैदानावर आणि एक लोकांना दाखवून दिलेलं आहे की आम्ही लोकांची सोयीसुविधा करतो. बाबासाहेब आंबेडकरांना नतमस्तक होण्यासाठी देशापासून, विदेशापासून, गावखेड्यातून जो अनुयायी, गरीब अनुयायी येतो त्याला पंचतारांकित हॉटेलमध्ये राहण्याची सोय नसते, तर तो कुठेतरी त्याचं वास्तव्य निर्माण व्हावं यापोटी आम्ही आज मुंबई महानगरपालिकेतर्फे 14 करोड रुपयाचा निधी या कार्यक्रमाला दिलेला आहे. आणि त्या निधीच्या माध्यमातून आमचा जो गोरगरीब समाज आहे तो इथे लहान लहान मुलं बाळं घेऊन येतो आणि बाबासाहेबांना एक अभिवादन देतो की बाबासाहेबांनी जे समाजासाठी केलेलं आहे, एक शिक्षित वर्ग निर्माण केलेला आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पेल्याशिवाय माणूस गुरगुरणार नाही असं जे बाबासाहेब बोललेले आहे तेच अभिप्रेत लोकांना असतं. इथे काय देवी देवतांकडे नवस करायला लोक येत नाही, इथे शांत चित्ताने लोक फक्त बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात, कारण हा दुःखाचा दिवस आहे आणि बाबासाहेबांना अभिवादन करून आपल्या घरामध्ये त्याचा अनुकरण, शैक्षणिक अनुकरण करण्याचा मोठा प्रयत्न असतो.
या ठिकाणी साळवे साहेब, आपण काय सांगाल त्या लोकांना जे म्हणतात की लोक येतात घाण करून जातात, आणि अशा लोकांना आपण काय संदेश द्याल?
याच्यापूर्वी इथे अशी परिस्थिती होती, समन्वय समिती नव्हती त्यावेळी अशी परिस्थिती होती की इकडचा जो राहणारा रेसिडेंट आहे तो 8-8 दिवस पिकनिकला निघून जायचा, की कारण त्याला असं वाटायचं की हे लोक इकडे घाण करतात. परंतु आज परिस्थिती एवढी बदल झालेला आहे की इमिजिएटली साफसफाई होते. दुपारी 12 वाजता जर तुम्ही इकडे आलं 6 डिसेंबरला तर तो जो इव्हेंट जो आहे बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिनाचा, तो इव्हेंट तुम्हाला दिसणारच नाही. 6 तारखेला जो इव्हेंट भरगच्च असतो तो 7 तारखेला एकदम सुरळीत झालेला असतो. आणि हे सगळं श्रेय मुंबई महानगरपालिकेचं आहे आणि म्हणून महेंद्र साळवे फॅन्स क्लब मुंबई महानगरपालिकेला सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून आज अव्याहतपणे 9 वर्ष सेवा देतोय.
कार्यकर्ते संजय रमेश भालेराव आपल्या सोबत आहेत. आज ते या ठिकाणी आपल्या स्वयंसेवकांसोबत छत्रपती शिवाजी महाराज मैदान साफ करण्याकरिता आले आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम Vaicharik Akhada या न्यूज चॅनलचा मी धन्यवाद करतो की आपण या ठिकाणी परमपूज्य बोधिसत्व भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त इथे लाखोच्या संख्येने जो जनसमुदाय आलेला होता त्यांची सेवा करण्याचा मोका महेंद्र फॅन क्लब्स यांना मिळालेला आहे. आणि आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून हेही सांगू इच्छितो की काही बुरसटलेली जी मानसिकता आहे लोकांची, 2017ला जे ओखी वादळ आलं होतं त्या वादळामध्ये समुद्राच्या ज्या पिशव्या समुद्राच्या लगत आल्या होत्या त्याचा फोटो काढून व्हायरल केला होता आणि दाखवलं होतं की 80 ते 70 टन कचरा शिवाजी पार्क या परिसरामध्ये जमलेला असतो आणि तो कचरा जो आहे आंबेडकरी अनुयायीच्या माथी मारलेला होता. या संकल्पनेतून आहत होऊन माननीय महेंद्र साळवे साहेबांनी आपली एक टीम धारावीतील एक सुसज्ज केली आणि एक विचार हाती घेतला की आपली चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी, आपले बाबासाहेब आपली जबाबदारी, या स्लोगन अंतर्गत त्यांनी सर्व तरुणांना, तरुणींना, महिलांना प्रोत्साहित केलं की आपण सगळेजण 7 तारखेला 6 डिसेंबर झाल्यानंतर या ठिकाणचा आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वच्छ करून दिला पाहिजे. मुंबई महानगरपालिकेला कोऑर्डिनेशन केलं पाहिजे. जे आपलं श्रमदान आहे, मोफत श्रमदान, आपण बाबासाहेबांना ही भूमी स्वच्छ करून एक चांगला संदेश मुंबईच्या लोकांमध्ये दिला पाहिजे. अशा अनुषंगाने महेंद्र फॅन क्लब्स या ठिकाणी आज तुम्ही पाहतात साफसफाईचं काम करत आहे. मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सगळ्या तुमच्या व्ह्युअर्सला हे सांगू इच्छितो की हे 9वं वर्ष आहे महेंद्र फॅन क्लबचं आणि हे जेवढे स्वयंसेवक आहे स्वतःच्या इच्छेने स्वयंस्फूर्तीने इथे साफसफाईला आलेले आहे. कोणताही मोबदला न घेता फक्त बाबासाहेबांचं आपण काहीतरी देणं आहे या अनुषंगानेच इथे आलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता सगळा परिसर जो आहे एकदम स्वच्छ करून ठेवलेला आहे शिवाजी पार्कचा. आजूबाजूचे ज्यांची मानसिकता ही खराब झालेली आहे त्यांना पण दिसू द्या की आपल्या चॅनलच्या माध्यमातून फक्त आमचं नाव फुकटचं बदनाम करू नका बौद्ध समाजाचं. अनेक वेळा आमच्यावर अनेक खोटे आरोप केले, आम्ही मुकाट्याने सहन केले. आम्ही शांत बुद्धाच्या शांततेच्या मार्गाने त्यांना अशा पद्धतीने उत्तर देत आहोत की ही भूमी जेवढी तुमची आहे तेवढी आमची पण आहे आणि ही प्रशासनाबरोबर आमची पण जबाबदारी आहे की साफसफाई ही ठेवली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे. फक्त स्लोगन देऊन किंवा प्रचार करून असं चालणार नाही. प्रॅक्टिकली महेंद्र फॅन क्लबचे सगळे कार्यकर्ते या शिवाजी पार्कच्या भूमीवरती, छत्रपती शिवाजी पार्कच्या भूमीवरती साफसफाईचं काम करीत आहे. धन्यवाद.
अभय भाऊ देठे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण
जय भीम. मी अभय भाऊ देठे, Vaicharik Akhada या चॅनलचे सर्वात अगोदर मी आभार मानतो की त्यांनी 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज 6 डिसेंबर पासून अविरत आपलं चॅनल येथे सर्व इथलचे फुटेज कव्हरेज करत आहोत. आज आम्ही 7 डिसेंबर रोजी महेंद्र साळवे फॅन्स क्लब यांच्या वतीने आम्ही येथे आपली चैत्यभूमी स्वच्छ चैत्यभूमी या टॅगलाईन खाली आम्ही संपूर्ण छत्रपती शिवाजी पार्क मैदान व त्याच्या आसपासचा परिसर सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही येथे साफसफाई करतो व आमचं योगदान आम्ही देतो.
अर्चना कॅटर्सचे संचालक विकासभाई कापडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वात पहिलं मी प्रकाश लांडगे गुरुजी आणि वैचारिक आखाड्याचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो की त्यांनी वेळात वेळ काढून त्यांचं काम धंदा सोडून इथपर्यंत आमचे बाईट घ्यायला आलेले. दुसरी गोष्ट की हा संकल्प हा आमचा अशा डोक्यातून एक कल्पना आली की 7 डिसेंबरला आपण स्वच्छता मोहीम घ्यावी आणि त्या निमित्ताने आम्ही प्रत्येक आता 7वं वर्ष आहे, 7व्या वर्षात आम्ही ही साफसफाई करतो आणि श्रमदान करतो आणि त्याच्यात आम्हाला जो आनंद भेटतो तो खूप खूप असा आनंद आहे. आणि मी तरी पण या सगळ्या मित्रमंडळीचे सगळ्यांना हे जे जे मदत करायला येतात, साफसफाई करायला येतात, त्यांचे महेंद्र साळवे फॅन्स क्लब तर्फे सगळ्यांचे आभार मानतो.
माटुंगा लेबर कॅम्प मध्ये नव्यानंच निर्माण झालेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय याचे सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहे. वाचनालयाचे अध्यक्ष अनिल साळवे या ठिकाणी उपस्थित आहे. या स्वच्छते मोहिमेबद्दल त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
बऱ्याच वर्षापासून चाललेली जी मोहीम आहे अप्रतिमपणे आणि यशस्वीपणे रित्या पार पडत आहे. त्याबद्दल खरंच आम्ही सुद्धा यात सहभागी झालो आणि पूर्वीपासून माझी सर्व सहभागी होते. फक्त ह्या ग्रुपला नाव देण्यात आलं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय. आम्ही एक होऊन आम्ही काहीतरी चळवळ करू असा विचार केलेला आहे, बाकी काही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या चांगल्या कार्याला सहकार्य लागावं एवढीच आमची मनोकामना होती आणि ते आम्ही इथे येऊन सहकार्य करतोय. आणि महेंद्र साळवे साहेबांचे खरंच खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य करण्यास विनंती केली. धन्यवाद.
हा स्वच्छता अभियान यशस्वी व्हावा याकरिता जे कार्यकर्ते मेहनत करतात त्यापैकी एक भरत काकडे या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आज 7 डिसेंबर महापरिनिर्वाण दिवसाच्या निमित्ताने दादर चैत्यभूमी इथे स्वच्छता अभियान, स्वच्छ भूमी सुंदर भूमी आणि आपली चैत्यभूमी असा एक संकल्प महेंद्र साळवे फॅन्स क्लब तर्फे राबवण्यात येतो दरवर्षी. मी Vaicharik Akhada यांचा एकदम मनापासून स्वागत करतो की हर वर्षी ते आमच्यासाठी मेहनत करतात आणि इथे येतात, आमच्या ते व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवतात. मी यांचा सर्व मनापासून आभार आणि सर्वांना.
समाजसेवक गिरीश चिखलकर साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून आजच्या या सफाई अभियानाबद्दल.
या ठिकाणी महेंद्र फॅन्स क्लब त्याचप्रमाणे समन्वय समितीच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे जे अनुयायी येतात त्यांची सोय होते आणि दुसऱ्या दिवशी ते निघून जातात. परंतु कचरा असेल किंवा काही आणखीन वस्तू असतील त्या तिथं टाकल्या जातात आणि ते निघून जातात. आणि याचाच एक भाग म्हणून आम्ही 7 तारखेला 6 डिसेंबर झाल्यानंतर 7 तारखेला स्वच्छता अभियान करतो. स्वच्छता अभियानामध्ये आम्ही असलेला जेवढा परिसर आम्हाला देण्यात आलेला आहे तेवढा परिसर आम्ही साफ करतो. स्वच्छता ही अंगीकारली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, आपण किती गरीब असू पण आपलं अंग मन वगैरे सर्व स्वच्छ असलं तर योग्य ते माणूस, समोरचा माणूस आपल्याशी प्रभावित होईल आणि जेणेकरून समाजामध्ये आपण बोलतो स्वच्छ भूमी चैत्यभूमी.
शासकीय सेवेत असतानाही समाजसेवा करणं ही आवड असणारे संभाजी देठे हे देखील या स्वच्छता मोहीममध्ये सहभागी झालेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी जे देशाच्या कानाकोपऱ्यातून जे बाबासाहेबांना मानणारा जो वर्ग आहे तो मोठ्या संख्येने इथं दर्शनाला उपस्थित राहतो. त्यामुळं इथलं जे वातावरण आहे हे महानगरपालिकेच्या आटोक्याबाहेर जातं आणि इथं जो साफसफाईकडे थोडं दुर्लक्ष दिलं जातं किंवा त्यांच्या आउट ऑफ कंट्रोल होण्यानं मग पब्लिकमध्ये जाऊन ते साफसफाई करता येत नाही आणि दुसऱ्या दिवशी थोडी पब्लिक कमी झालेली असते. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की जे बाबासाहेबांना मानणारे लोक येतात किंवा समुदाय येतो तो इथं शिवाजी पार्कमध्ये घाण करतो, ते आमच्या लोकांना थोडंसं म्हणजे बदनाम केलं जातं. त्यासाठी आमच्या लोकांची घाण आहे ती आम्ही लोक साफ करू या उद्देशानं आमची जी संस्था आहे महेंद्र साळवे फॅन क्लब आणि इतर त्यांचे सहकारी, त्यांच्या सहकार्यातून हे जे काम चाललेलं आहे त्यांना आम्ही थोडीफार एक साफसफाई अभियानाच्या मदत करतो अभियानातून आणि तो कार्यक्रम यशस्वी करतो.
महेंद्र साळवे फॅन्स क्लबच्या वतीने जे स्वयंसेवक येतात त्यांची सकाळच्या नाश्त्याची देखील व्यवस्था होते.
ही व्यवस्था साईराज कॅटर्सच्या वतीने केली जाते. साईराज कॅटर्सचे संचालक राजू भीमराव पगारे आणि संजय भीमराव पगारे हे दोघे बंधू याची व्यवस्था करतात. त्याचप्रमाणे जे लोक या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी होतात त्यांना महानगरपालिकेच्या वतीने प्रमाणपत्र देखील देण्यात येतं. यांची ही सेवा अशीच अविरत चालू राहो याकरिता महेंद्र साळवे फॅन्स क्लबला वैचारिक आखाड्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.